हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नऊ नवरात्रामध्ये नऊ रंगाचे नऊ कलरच्या रांगोळ्या. तर इथे पांढरा रंग आहे पहिला आणि आता इथे पांढरा रंग टाकून घेतलेला आहे. आणि यामध्ये नवरात्र आहे तर नवरात्राचे प्रत्येक जो भाग आहे नवरात्राचा तो आपण बघणार आहोत. तर इथे मी टिपऱ्या काढलेल्या आहेत लाल रंगाने. तर पहिला रंग जो आहे नवरात्रीचा पांढरा रंग आहे आणि त्यामध्ये टिपऱ्या. तर रांगोळी कशी वाटली तुम्हाला पहिल्या दिवसाची ते पण नक्की सांगा. आणि थोडंसं खाली जे डेकोरेट केलेलं राहते टिपऱ्यांना तर ते काढलेलं आहे. तर दुसरा रंग आहे नवरात्राचा रेड कलर आहे. तर रेड कलरचे फ्लावर इथे मी काढलेले आहेत आणि साधी सिंपल डिझाईन आहे. तर तुम्ही रोज नवरात्रामध्ये नऊ रंगाचे जे कलर आहेत ते आपण काढू शकतो रांगोळीच्या रांगोळी म्हणून. तर आपल्या दारात जे आहे त्याची जी शक्ती आहे कलरची ती पण पॉझिटिव्हिटी आणते आणि दरवाजामध्ये रांगोळी असणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे नवरात्रीचा दुसरा रंग जो आहे तो रेड कलर आहे. तर इथे साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. नवरात्राचा तिसरा रंग जो आहे तो निळा रंग आहे. तर इथे साधी सिंपल पानं काढलेले आहेत निळ्या रंगाचे आणि हिरव्या रंगाच्या डहाळ्या. तर तिसरा रंग जो आहे नवरात्रीचा तो आहे निळा रंग. तर तुम्ही काहीही पण काढू शकता नवरात्रीमध्ये, झाडाचे म्हणा, पानाचे म्हणा, पावलं म्हणा, जे आपल्या दाराला आपल्या मनाला जे आपल्या मनभाव मन मोहून टाकणारं ते. तर आता इथे जो चौथा रंग आहे तो आहे येलो रंग आहे, तर तोच काढणार आहे. तर इथे मोठे मोठे पानं घेतलेले आहेत हिरव्या रंगाचे आणि त्यामध्ये मग मी येलो रंगाची फुलं तयार करणार आहे किंवा फुलं काढणार आहे. तर साधी सिंपल रांगोळी आहे. जर नवरात्राचा चौथा जो रंग आहे, चौथा दिवस जो आहे तो आहे येलो रंग, पिवळा रंग. तर साधी सिंपल रांगोळी आहे. आणि त्या दिवशी येतो गुरुवार. पहिल्या सोमवारपासून चालू होतं तर पहिला रंग सोमवारी पांढरा, मंगळवारचा रंग जो आहे तो रेड आहे, बुधवारचा रंग जो आहे तो निळा आहे, गुरुवारचा पिवळा आहे. तर अशा प्रकारे माझी जी नवरात्राचा चौथा दिवस आहे पिवळ्या रंगाची रांगोळी काढलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि आता बघणार आहोत नवरात्राचा पाचवा रंग. तर इथे मी कलश काढून घेते आहे कारण हिरवा रंग आहे तर कलशामध्ये जे पानं आहेत ते हिरवे आणि कलश आपण कुठल्याही दिवसावर काढू शकतो. तर इथे मी कलश काढलेला आहे, मंगल कलशही तुम्ही म्हणू शकता. आणि नवरात्रीचा पाचवा रंग जो आहे तो हिरवा आहे आणि सगळीकडे हिरवळ जो रंग आहे, जे हिरवळ आहे, पानं फुलं या सीझनमध्ये प्रत्येक फूल पानं येते आणि तेच आपल्याला हिरव्या रंगाचं जे प्रतीक आहे, हिरवा रंग जे सौभाग्याचा आहे तो. आणि सहावा रंग जो आहे तो हिरवा रंग आहे आणि सातवा रंग जो आहे तो करडा रंग आहे, जो काळा आणि पांढरा रंग मिळून केलेला आहे. तर इथे मी ग्रे कलरचा जो आहे तो राऊंड काढून घेतलेला आहे आणि आतमध्ये माता राणी लिहिलेलं आहे आणि साधी सिंपल आहे. आणि सातवा रंग जो आहे तो आहे ऑरेंज, नारिंगी रंग आहे, नवरात्रीचा सातवा रंग. सातवा रंग जो आहे तो ग्रे कलर आहे. आणि नवरात्रीचा नववा रंग जो आहे तो पिंक कलर आहे, गुलाबी कलर आहे. तर इथे अशा प्रकारे मी डिझाईन काढून घेतलेली आहे गुलाबी रंगाने. आणि नवरात्राचा आठवा रंग जो आहे तो मोरपंखी कलर आहे आणि ते पण आज मी अपराजिताचं फूल काढलेलं आहे, कारण महादेवाला अपराजिताचं फूल खूप आवडते. तर आणि तो कलर पण थोडासा मोरपंखी कलरमध्ये येतो. तर अशा प्रकारे त्याची पानं पण छान गोल गोल असतात, चपटे असतात, गोल असतात. तर कसा वाटला तुम्हाला नवरात्रीचा आठवा रंग? आणि नवरात्रीचा नववा रंग जो आहे तो पिंक कलर आहे. तर अशा प्रकारे आठवा कलर जो आहे तो मोरपंखी कलर आहे आणि नववा रंग जो आहे तो गुलाबी रंग आहे. तर या दिवशी आपल्याला नवव्या दिवशी गुलाबी रंगाचं वस्त्र म्हणा किंवा रांगोळी म्हणा आपल्या दारामध्ये काढली काढायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.